अरे थांबा, क्रिश अजून आलाच नाहीये. 7 जणात आपण कसं खेळणार आहोत?
हो ना, आपल्या लक्षातच आलं नाही.
अरे येईल तो, तोपर्यंत आपण सुरुवात करूया.
हा,
आणि तो आला की तुमच्या टीम मध्ये घ्या त्याला.
असं नको, आपण थांबू थोडा वेळ, आता येईलच तो.
पण आपण किती वेळ थांबायचं? आणि रोज वेळेवर येतो ना तो. आणि लवकर खेळ सुरू करायला पाहिजे, अंधार पण लवकर पडतो ना हल्ली. मी बोलवून येऊ का त्याला?
नाही नको, आपण सगळेच जाऊयात.
हो चालेल चालेल, चला चला. एक क्रिश, चल ना खेळायला.
नाही अरे नको.
नको का? काय झालं?
बरं वाटत नाहीये मला आज.
मगाशी रिक्षात तर बरा होतास.
उगीच नाटक करू नकोस, चल खेळायला.
हो ना, तुझ्यामुळे थांबलोय आम्ही सगळे. मला नाही येता येणार खेळायला.
नाही येता येणार? पण का?
आई पाठवणार नाही मला.
काही तोडफोड केलीस का तू घरी?
नाही रे.
मग?
आज गणिताच्या पेपरचा निकाल लागला, मला त्यात कमी मार्क पडले.
हा मग बरोबर आहे.
तू गप्प बस. काय बरोबर आहे? कमी मार्क पडले म्हणून काय झालं? नापास तर झाला नाही ना? तसे बरे पडले मार्क मला, पण आई बोलली की जोपर्यंत चांगले मार्क पडत नाही तोपर्यंत खेळायला जायचं नाही. मग?
अरे तू काय करतो इथं? तुला सांगितलं होतं ना आतमध्ये बसून राह म्हणून, बाहेर निघू नको. जाय आतमध्ये आणि अभ्यास करत बस. आणि तुम्ही काय नुसता खेळ खेळ लावलाय? जा ज्याच्या त्याच्या घरी. काय नुसता खेळ खेळ लावलाय, चला वा घरी. काय एक एक नुसतं इपित्तर पोरं भेटलेत.
ए, अरे काय बघतो बाहेर? लक्षच नाही या पोराचं अजिबात.
हे काही बरोबर नाही.
हो ना, आता कसं खेळणार आपण?
ए बावळट, तुला खेळल्याशिवाय काही सुचतं का?
अरे 7 जणात कसं खेळणार पण?
या गणिताने ना सगळाच प्रॉब्लेम करून ठेवलाय राव. 7ला 2नी भागलं जात नाही आणि क्रिशची आई त्याला सोडणार नाही.
त्याहून मोठा प्रॉब्लेम.
कसला?
क्रिश म्हणत होता की त्याचं फक्त आपल्याबरोबर खेळणं बंद नाही केलं, त्याचं शाळेच्या टीम कडून पण खेळणं बंद केलंय.
बापरे, म्हणजे या वेळेस ऑलिम्पिक मध्ये जेवढी मेडल मिळतात तेवढी मिळणार बहुतेक.
किती?
0.
मला नाही वाटत की क्रिशच्या आईचं काही चुकलंय. अभ्यास केलाच पाहिजे, गणितात चांगले मार्क पडलेच पाहिजेत, सगळ्यांना सगळे विषय चांगले यायलाच पाहिजे.
पण मला नाही वाटत की क्रिशला काही वाईट मार्क पडले. 25 पैकी 17 पडले की.
मला 25 पैकी 25 पडलेत.
हो का? आणि चित्रकलेत?
ते हे मला नाही आवडत चित्र काढायला. तसंच एखाद्याला गणित नाही आवडत.
सगळ्यांना सगळं यायला पाहिजे ना.
विचार करा, आपण किती घसा खरडून प्रॅक्टिस केली तरी आपल्याला अनुजा एवढं चांगलं गाता येणार आहे का?
नाही. मग सगळ्यांना सगळं आलं पाहिजे या न्यायाने आपल्याला शिक्षा झाली पाहिजे ना? नाही नाही.
नेहमी परीक्षा जवळ आली की खेळ बंद, ग्राउंड बंद, इतर उद्योग बंद. मग जेव्हा डान्स कॉम्पिटिशनचा खेळाच्या स्पर्धा जवळ येतात तेव्हा अभ्यास का नाही बंद?
म्हणूनच मग ऑलिम्पिक्समध्ये भारताला एवढी कमी मेडल भेटतात.
वर हे मोठे लोक त्यांच्यावर चर्चा करत बसणार आणि इतने बड़े देश को इतने कम मेडल क्यों मिलते हैं?
मला पटतंय हे सगळं, पण मला पटून का उपयोग?
आपण हे सगळं क्रिशच्या आईला सांगायचं का?
हो हो, काकू सगळं मन लावून ऐकून घेतील व तुझी पूजाही करतील चांगली.
माझ्याकडे एक आयडिया आहे. तुम्हाला त्या देशमुख काकू माहिती आहेत का? त्यांचा तो मुलगा अनिल.
हो, मग त्याचं काय?
केवढा मोठा क्रिकेटर आहे तो, अख्खा भारत देश ओळखतो त्याला.
IPL Mumbai Indians मध्ये सर्वात जास्त रन केले.
IPL मध्ये खेळणं काही जोक आहे का? आणि पुढच्या महिन्यात त्याचं भारत टीम कडून सिलेक्शन पण झालं. पण मला एक नाही कळलं, आयडिया काय?
सांगते मी, या तुम्ही इकडे. चला.
हे घे.
Thank you काकू.
धर.
Thank you काकू.
चिल्लर पार्टी आज खेळून खूप दमली आहे.
Thank you काकू. Thank you.
हे घे बाळा.
Thank you. Thank you काकू. Thank you काकू.
तुमच्या क्लास कोणी आलेलं दिसत नाहीये, कोण आहे बरं?
क्रिश.
का तो का नाही आला आज?
हो काकू, आम्ही सगळे त्याच्याबद्दलच बोलायला आलोय. सांगते सगळं.
अच्छा, असं झालं तर.
काकू, आमची मदत कराल ना?
हो, करेल ना.
आणि उद्या अनिल दादाची IPL मध्ये मॅच सुद्धा आहे, मग उद्याच बोलवा.
ठीक आहे, चालेल, बोलवून घेते उद्या काकूंना त्या.
A little shuffle round in the crease from Bravo. What is he going to get here? Kenna Lewis after it. They've got to go for two.
घ्या ना चहा घ्या हो, थंड होईल.
Wicket. Oh, he's got some good bat on that.
अरे बापरे, अनिलनी सिक्सर मारलाय. बरं, आज कसं काय बोलवणं केलं मला अचानक?
का हो, बोलवू नाही का?
नाही, तसं नाही, पण तुम्ही मोठी माणसं.
अहो, मोठं बारीक काही नसतं हो तसं. आम्ही पण शून्यातूनच वर आलोय.
अनिलचा आम्हाला पण अभिमान आहे. खरंच अनिलने किती मोठं नाव केलं ना, आपल्या पूर्ण सोसायटीचं नाव मोठं केलं त्याने.
हम्म.
संपूर्ण भारतामध्ये त्याचं नाव गाजतंय. नाहीतर आमचं कार्ट, अहो काय सांगू, एकाही विषयामध्ये पास होत नाही. खालून एक नंबर, खालून एक नंबर, नुसता खालूनच एक नंबर असतो त्याचा. काय करावं काही कळत नाही.
का, काय झालं, असं का म्हणता तुम्ही?
काय सांगू तुम्हाला, क्रिश प्रत्येक विषयामध्ये नापास होतोय. असं एकही विषय नाही की तो पास होईल असं काही त्याची गॅरंटीच नाही. सारखं हुंदडायला लागतंय त्याला. काय करावं?
अहो, आमचा अनिल पण असाच होता, जेमतेम काठावर पास व्हायचा. त्याला मी घरात कोंडून ठेवायचे, अभ्यास करायला लावायचे. एक दिवस तर कोंडल्यामुळे त्याने आत्महत्येचा पण प्रयत्न केला हो. तिथून पुढे मी कशातही त्याला अडथळा आणला नाही. त्याला जे पाहिजे ते करू दिले आणि रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे. अहो, माशाला झाडावर चढवणं आणि हत्तीला उडणं शिकवून जर त्यांची परीक्षा घेतली तर ते स्वतःला मठ्ठच समजणार हो. क्रिशला ज्याच्यात आवड आहे ते करू द्या, त्याला खेळात रस आहे तर खेळू द्या. बघा, तो आज ना उद्या खालून नाही पण वरून नक्की पहिला नंबर काढेल.
मला वाटलंच होतं तू येशीलच.
अरे, आपण प्लॅनच असा केला होता.
Thank you so much.
अरे क्रिश, दोस्ती में no sorry, no thank you.
चला खेळायला.
चला.